आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
Sindhu Sankalp Akademi यांच्या वतीनं स्थानिक कलाकारांचा सहभाग असलेलं अयोध्या हे महानाट्य येत्या चोवीस जानेवारीला कुडाळमध्ये होत आहे. बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संकुलाच्या मैदानावर सायंकाळी सात वाजता या नाटकाचा प्रयोग आयोजित करण्यात आला आहे. या महानाट्यातून केवळ रामायणावर भाष्य नसून गेल्या कित्येक हजार वर्षांचा अयोध्येचा इतिहास यातून उलगडणार आहे. सर्व नाट्यरसिकांनी या महानाट्याचा लाभ घ्यावा असं आवाहन सिंधू संकल्प अकादमीचे प्रणय तेली, लेखक दिग्दर्शक केदार देसाई, भूषण तेजम आणि ईशान देसाई यांनी केलं आहे. कुडाळ इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी तेजस पिंगुळकर, निलेश गुरव, शुभम तारी आदी उपस्थित होते.
नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे की चाळीस कलाकारांची, स्थानिक कलाकारांची टीम या नाटकामध्ये काम करते. या नाटकाचे लेखक दिग्दर्शक केदार देसाई आहेत. या नाटकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जो आहे तो म्हणजे याच्यात आपण ए आयचा वापर केलेला आहे आणि ते सगळं काम ग्राफिक्सचं हे ईशान देसाई यांनी केलेलं आहे. नाटक बघताना तुमच्या लक्षात येईल की ते काम किती महत्त्वाचं आहे आणि आम्हाला सांगायला आनंद होतो की याची निर्मिती, याच्यामधली ॲक्टिंग, याच्यामधले ग्राफिक्स, याच्यामधले वेशभूषा, रंगभूषा, सगळ्या गोष्टी या आपल्या स्थानिक लोकांनी केलेल्या आहेत आणि एक उच्च दर्जाचं महानाट्य निर्मित झालेलं आहे. खरं तर गेल्या वर्षी तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे आम्ही ही संकल्पना मांडली. अशा विषयावर नाटक करतो हे त्यांना आम्ही सांगितलं आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, पाठबळ दिलं आणि पहिला शो हा वेंगुर्लामध्ये या महानाट्याचा झाला. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर ओरोसमध्ये, मालवणमध्ये, देवगडमध्ये, सावंतवाडीमध्ये आणि बेळगावमध्ये या नाटकाचे शो झाले. बेळगावमध्ये तर सलग दोन दिवस याचे शो झाले आणि स्टेडियमवर शो झाले होते देवगडमध्ये. आणि या नाटकाला आतापर्यंत प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. बेळगावमध्ये तर गर्दीचा उच्चांक होता, जवळपास सात एक हजार लोकांनी ते नाटक बघितलं. आपल्या माध्यमातून सगळ्यांना हीच विनंती आहे, सर्व आमच्या रसिक प्रेक्षकांना, की स्थानिक कलाकारांनी केलेली निर्मिती आणि त्याच्यातनं निघालेलं एक आपण काय म्हणू शकतो त्याला, सुंदर चित्रण, ही एक आमच्या परीने आम्ही केलेली रामसेवा आहे असं आम्ही समजतो.
मला सांगायला खूप अभिमान वाटतो की या नाटक जे आहे ते पूर्णपणे एव्हिडन्स बेस आहे. केदारने त्याचा खूप स्टडी केला त्या विषयाचा आणि नंतर ते लिहिलं आणि एक सुंदर कलाकृती आपल्या सगळ्यांसाठी निर्माण झालेली आहे. या नाटकामध्ये प्रमुख भूमिकेत खरं तर आमचे लाडके अभिनेते तेजस पिंगुळकर आहेत, त्यांनी श्री प्रभू रामचंद्रांची भूमिका केली आहे आणि त्याला त्यांनी त्या भूमिकेला खूप चांगला न्याय दिला आहे, तुमच्या लक्षात येईल. आम्हाला सगळ्यांनाच अभिमान असा वाटतो की त्यातली प्रत्येक कॅरेक्टर्स जे आहेत, इथे आमचा निलेश आहे, शुभम आहे, बॅकस्टेज सांभाळत आहेत आमच्या संस्थेचे सेक्रेटरी भूषण आहेत. सो सगळ्यांची त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट ही फार मोठी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल की आपल्या घरातल्या माणसांनी असं काहीतरी केलं आहे आणि तुम्ही ते पाहावं अशी तुम्हाला मी विनंती करतो. त्यामुळे तुम आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सगळ्या रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की आपण अयोध्या नाटकाचा शुक्रवारी चोवीस तारीखला सायंकाळी सात ते नऊ या वेळेत barrister Nath Pai M I D C Kudal येथे लाभ घ्यावा. नृत्य, नाट्य आणि ग्राफिक्स याचा आणि संगीत याचा संगम आहे.
आणि संगीत.
संगीतामध्ये अर्थात आपला आमचा सगळ्यांचा लाडका विजय गवंडे यांनी याला म्युझिक दिलं आहे. या नाटकातली दोन गाणी केदारने लिहिली आहेत, तीन गाणी केदारने लिहिली आहेत, दोन गीतरामायणमधली आहेत आणि एक गुरु ठाकूर यांचं गाणं आहे.
तीन दोन गीतं रामायण, एक गुरु ठाकूर.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मगाशी मी बोलायचं राहिलं की हे नाटक एवढ्या स्केलला न्यायचं तर पाठबळ लागतं. मगाशी मी सांगितलं की आपल्याला तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी पहिलं सहकार्य केलं. त्यानंतर आत्ताचे विद्यमान पालकमंत्री नितेश राणे साहेब यांचं देखील आम्हाला या प्रवासात पाठबळ लाभलेलं आहे. आपले आमदार, विद्यमान आमदार निलेश राणे साहेब यांचं पण पाठबळ लाभलेलं आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रदेश कार्यकारिणीवर असलेले अतुल काळसेकर, रणजित देसाई, त्यानंतर राजन तेली आणि भाई सावंत यांची नावं मला इथे घ्यावीच लागतील, कारण यांच्या पाठिंब्याशिवाय एवढं मोठं शिवधनुष्य आम्ही पेलू शकलो नसतो. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी त्यांचे पण आभार मानतो की स्थानिक कलेला पुढे येण्यासाठी त्यांनी खूप मोठं सहकार्य आम्हाला केलेलं आहे.
जेव्हा आम्ही अयोध्या करायचं ठरवलं तेव्हा जे काही त्यासाठीचं वाचन, त्यासाठीचं संशोधन केलं, त्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी कळल्या की ज्या आपल्याला माहीतच नाही. आणि आपल्याला का माहीत नाहीत? कारण त्या प्रचलितपणे आपल्याला सांगितल्या जात नाहीत, कारण त्यांना पण माहीत नव्हत्या. मग त्या कुठेतरी मांडाव्या जेणेकरून लोकांना दोन तास बसल्यानंतर माहीत नसलेलं असं काहीतरी पण जे माहीत व्हायला हवं, म्हणजे आपल्याला माहीत व्हायला हवं. म्हणजे आता आपल्याला राम लक्ष्मण यांचं जे काही पूर्ण त्यांचा आयुष्याचा प्रवास कुठे येऊन थांबला, त्याचं कारण काय होतं हे आपल्याला माहीत नाही. नंतर अयोध्येच्या प्रांगणात त्या अयोध्येच्या त्या मंदिरासाठी आजपर्यंत जवळजवळ पावणे दोन लाख हिंदू मारले गेलेत, फक्त त्या एका मंदिराच्या दारात ते मंदिर वाचवायला, या पूर्ण कालखंडात, हे आपल्याला माहीत नाही. म्हणून मी याची टॅगलाईन देताना भारतवर्षातील अलौकिक धर्मयुद्ध, कारण साधारण पहिलं राम मंदिर कुशने बांधलं, लव कुशपैकी. मग ते मंदिर जेव्हा पाडलं गेलं, म्हणजे बाबरने पाडलं, हे दुसरं राम मंदिर आहे. त्या पहिल्या राम मंदिरापासूनचा जो लढा आहे हा आपल्याला जो पाचशे वर्षाचा आपण म्हणतो, हा बाबरने जेव्हा तिथे मशीद उभं करायचा प्रयत्न केला, हा पाचशे वर्षाचा संघर्ष काळ आहे. पण अयोध्येच्या नशिबात किंवा त्या मंदिरासाठीचा लढा हा कित्येक हजारो वर्षांचा, कित्येक युगांचा आहे, हे आपल्याला माहीत नाही. म्हणजे हे आपल्या कुठे ना शालेय अभ्यासक्रमात कुठे आहे किंवा ना आपल्या ज्या गोष्टी किंवा सिरियल्स येतात त्यामध्ये नाही. त्यामुळे कुठेतरी आपल्याला म्हणजे माझ्या मुलाला अयोध्या माहीत व्हावी, ते केवळ फक्त एक राम मंदिर झालं आणि मग त्यासाठी काहीतरी बाबा संघर्ष झाला एवढीच अपुरी माहिती आपल्याकडे आहे, आपल्या मुलांना तेवढंच माहीत आहे. ते कुठेतरी त्यांना माहीत व्हावं की हा काय पातळीवरचा संघर्ष झाला, म्हणून हे करावंसं वाटलं. आणि यात परत कसं झालं की एक कुठेतरी एक नॅरेटिव्ह असा लोकांमध्ये दिसला की कुठल्या तरी एका पक्षाचा अट्टाहास म्हणून हे मंदिर झालं की काय, असा एक थोडाफार प्रमाणात लोकांच्या मनात जे होतं ते कुठेतरी बाबा नाही, आम्ही कुठल्याही म्हणजे हे लिहिताना पण फक्त ज्या गोष्टीचे क्लिअर एव्हिडन्सेस आपल्या हातात आहेत तेवढंच मांडलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि जेणेकरून हे अयोध्येचं राम मंदिर होणं, निर्माण होणं म्हणजे काय हे बघायला, म्हणजे हे बघितल्यानंतर ती अनुभूती लोकांना मिळावी आणि त्याकडे बघायचा एक दृष्टिकोन वेगळा व्हावा हा प्रयत्न आम्ही केला.
आणि हा पण शो करण्यामागचं म्हणजे हा आम्ही फार शॉर्ट नोटीसवर शो हे केला आहे, कारण आमचा प्लॅन नागपूरचा होता. काय झालं की आपली जी सगळी टीम आहे, आम्हा दोघांना एक जाणवलं की आम्ही बरेच प्रोजेक्ट्स मी स्वतः केले, आपण सगळ्यांनी काही काही प्रोजेक्ट्समध्ये नाटकांमध्ये असतो. एक जी अटॅचमेंट असते त्या त्या पर्टिक्युलर प्रॉडक्शनशी, त्या निर्माण झालेल्या एखाद्या निर्मितीशी जी काही अटॅचमेंट असते ना, ह्या सगळ्या मुलांची अयोध्या ह्या प्रोजेक्टची अटॅचमेंट फार वेगळी आहे. म्हणजे हा शो निव्वळ माझ्या टीमच्या ह्या प्रत्येक मेंबरचा असा आग्रह होता की नाही आपण आत्ता आणि हे झालं एक वर्ष ना, त्यानिमित्ताने आपण शो केलाच पाहिजे. हा जो विषय आहे हा मी जसं म्हटलं तसं पोहोचायला हवा आहे, जेवढा जेवढ्या मोठ्या लेवलवर पोहोचवायचा आहे. आपण जेव्हा नाटक करतो तेव्हा पाचशे सहाशे सातशे कॅपॅसिटी असते आपल्याकडे नाट्यगृहाची, म्हणजे तेवढेच लोक येतात. मग जेव्हा स्टेडियम शो होतो तेव्हा साधारण आपण आता पंधराशे दोन हजार एवढ्या क्वांटिटीमध्ये जेव्हा प्रेक्षक येतात तेव्हा तो पोहोचणं हा जो प्रकार आहे तो एक चांगल्या ह्याने होऊ शकतो, म्हणून ते महानाट्य.
ए आयबद्दल बोलायचं झालं तर आता तुम्ही मगाशी विचारलं तसं महानाट्य का, तर ही जी कथा आहे अयोध्येची, अयोध्येच्या संघर्षाची, ती कुठला तरी एक आपण ट्रॅडिशनल जसे सेट लावतो नाटकाचे तसे त्या कुठल्या सेटवरती आपण मांडू शकत नाही, कारण ती फार व्हास्ट आहे कॉन्सेप्ट, फार म्हणजे फार भव्य आहे ते सगळं. मग आपण जर टेक्नॉलॉजीत आहे तर त्याचा काही वापर करून ते फार भव्य करता आलं आहे. मला जेवढं जमत होतं तेवढं केलं आहे. आता त्याला कितपत ते चांगलं वाटतं आहे हे तुम्ही नाटक बघा आणि ठरवा. चॅलेंज म्हणायचं झालं तर त्यावेळेचं सगळं एवढं उपलब्ध नाही आहे इंटरनेटवर, कारण आपली संस्कृती आपणच तेवढी इंटरनेटवर जास्त ठेवलेली नाही आहे. बाहेरच्या रोममधलं, ग्रीकमधलं सगळी आर्किटेक्चर तुम्हाला इंटरनेटवर एका क्लिकवर मिळतात, पण आपल्या भारतीय संस्कृतीचं सगळं आपल्याला तेवढं उपलब्ध नाही, कारण आपण त्याच्यावर तेवढं काम केलेलं नाही. सो ए आयने ते जनरेट करायला फार मदत झाली.
सिंधू संकल्प अकादमी ही संस्था जेव्हा आपण स्थापन केली तेव्हापासनं निश्चितच वेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे. मी मागच्याच आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला म्हणालेलो की सिरियल किलर ही जशी चळवळ आहे, रिव्हॉल्युशन आहे, तसंच अयोध्या हे एक रिव्हॉल्युशन आहे.
आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे की ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत, सर्वसामान्य लोकांना ज्या गोष्टी माहिती नाही आहेत त्या गोष्टी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचाव्या हाच या अयोध्याचा हेतू आहे. आपली जी भारताची संस्कृती आहे ही संस्कृती केवढी मोठी आहे ह्याची एक झलक ह्या अयोध्या ह्या महानाट्यातून घडणार आहे. त्यामुळे आमच्या संस्थेच्या वतीने, संस्थेचा सेक्रेटरी या नात्याने तुम्हा सर्वांना आणि रसिक प्रेक्षकांना आवाहन करतो की हे नाटक न चुकता बघा. आपली संस्कृती केवढी मोठी आहे त्याची जाण आपल्याला निश्चित होईल. धन्यवाद.